मुंबईतलं सगळ्यात मोठं जंगल म्हणजे आरे कॉलनी. मुसळधार पाऊस सुरू झालाय आणि जंगलातून ह्या नद्या ज्या आहेत वाहतात आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाऊस जोरात पडतोय आणि ही आरेच्या जंगलातून येणाऱ्या ह्या ज्या नद्या आहेत त्या कशा पद्धतीने दूषित झाल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघू शकता, हा संपूर्ण असा कचरा कचरा इथे टाकण्यात आलेला आहे. मी स्वतः या नदीत उतरलेलो आहे आणि या नदीमधला तुम्हाला जो कचरा आहे, हा बघा, हा कचरा दाखवतोय. हा कचरा प्रत्येक माणूस इथे आणून टाकतोय, बाहेरचा असेल किंवा आतला असेल तो प्रत्येक माणूस अशा जंगलामध्ये आणून टाकतोय आणि ह्यांच्यावरती कारवाई होते आहे, पण किती जणांवरती लक्ष ठेवणार? हे जे काय होत आहे सगळं रात्री होत आहे. आणि मी प्रशासनाला विनंती करीन की आपण आरेच्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात कॅमेरे लावावे, ज्याच्यामुळे हा जो कचरा जंगलात दिवसेंदिवस वाढत चाललाय तो कुठेतरी कमी होईल. खूप भयानक परिस्थिती आहे, कारण हे निसर्गाचं हे सुंदर रूप हे विद्रूप होण्याच्या दिशेला आहे. हे प्राणी पक्ष्यांचं घर आहे आणि हे स्वच्छ करणं हे आपलं कर्तव्य आहे. जसं तुम्ही तुमचं घर स्वच्छ करून सुखाने राहताय तसं या प्राणी पक्ष्यांनाही त्यांच्या घरात सुखात राहू द्या. प्लीज त्यांच्या आयुष्यामध्ये काळाकांडी करू नका, हे अशा पद्धतीचा कचरा आणून त्यांच्या आयुष्य कचरा करू नका. आधीच पक्ष्यांची आणि प्राण्यांची संख्या कमी होत चालली आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे आपल्या हातून घडणारं हे नालायक काम हे कधीतरी थांबलं पाहिजे. आणि प्लीज हा व्हिडिओ बघून तरी तुम्ही विचार करा की आपण काय करतोय, कारण तुमच्यामधला प्रत्येक माणूस अशा पद्धतीने कचरा कुठेही टाकतोय. आज मुंबई पण इतकी प्रदूषित झाली आहे, कारण कचरा कुठे टाकायचा कोणाला माहिती नाही. घरातून कचरा आणला जातो, जिथे जागा भेटेल तिथे फेकला जातो. त्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की मी अशा पद्धतीने कचरा टाकतो. आज जागोजागी बीएमसीच्या गाड्या आहेत, बीएमसीचे डबे ठेवलेले आहेत, कचऱ्याचे डबे ठेवले आहेत. त्या कचऱ्याचा डबा तो खाली असतो आणि कचरा जो बाहेर असतो. मग याच्यात कोण चुकतंय? तर प्लीज कृपया करून विनंती करतो, आपला जो चुकीचा विचार आहे, आपल्या हातून घडणारे जे काही वाईट गोष्टी आहेत या वेळोवेळी सुधारण्याचा प्रयत्न करा. आपल्या हातून जे जे घडतं आहे ते कुठेतरी बदलण्याचा प्रयत्न करा, तरच हा देश, हे जंगल सुंदर दिसेल. कॅमेरामन सेल्फी सोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.